आपण आता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या झाराप या गावामध्ये आहोत. या ठिकाणी ज्यावेळी मुंबई गोवा महामार्गाचं रुंदीकरण झालं नव्हतं त्यावेळेपासून जवळजवळ एक तीस ते चाळीस वर्षापूर्वी गावातील शिवप्रेमींनी हा आपला छत्रपतींचा महाराजांचा पुतळा या ठिकाणी स्थानापन्न केलेला होता आणि आज कालाच्या ओघामध्ये आज रुंदीकरण झालं आणि त्यानंतर आता आपण बघाल माझ्या समोर या ठिकाणी मुंबई गोवा हायवेला हे सर्व्हिस रोडचं काम चालू आहे आणि या सर्व्हिस रोडच्या कामामध्ये हा आता पुतळा येतो आहे. आम्ही मराठा शिवप्रेमी या लोकांचं या पुतळ्याच्या स्थलांतरणाला विरोध नाही आहे, परंतु शासन कशा प्रकारे धुळपेक करतंय आणि कशा प्रकारे आज छत्रपतींचा पुतळ्याचं स्थानापन्न करण्याचं शासनाचं काम चालू आहे हे जर आपण बघितलं तर कुठल्याही शिवप्रेमीला संताप आल्याशिवाय राहणार नाहीये. आपण बघूया छत्रपतींचा पुतळा ज्या ठिकाणी पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न या बिल्डरकडनं होत आहे तर तो आता कुठल्या ठिकाणी करता येते आपण बघूया. या ठिकाणी आपण बघू शकतो की त्यांचे कामगार आता या ठिकाणी ह्या पुतळ्याच्या याचं उभारणी करण्याचं काम करता आहेत. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्या कोकणामध्ये तीन हजार इंचाचा पाऊस पडतो आणि आता त्यांनी कुठल्या जागी हा पुतळा बसवायचा त्यांनी प्रयत्न केला आणि कशा प्रकारची वस्तुस्थिती आहे तर मी जरा आपल्याला दाखवतो. आता हा बघा, हे या सर्व्हिस रोडचं हे गटार आहे आणि ह्या गटाराची माती काढत असताना जी राहिलेली माती आहे ही या ठिकाणी भराव म्हणून आपण या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी वापरलेली आहे. आपण बघू शकता की या पुतळ्याच्या पलीकडची जी जागा आहे ही सखल भागामध्ये आहे. त्याचप्रमाणे इकडे आपण बघितलं तर ही जागा सुद्धा सखल भागामध्ये आहे. या ठिकाणची माती काढली, भराव टाकलेला आहे. या भरावाला कुठल्याही प्रकारचं प्रॉपर पिचिंग नाही. उद्या हे पाऊस पडल्यानंतर हा भराव खाली खचणार आहे आणि मग त्याच्यामुळे ज्याप्रमाणे सिंधुदुर्ग राजकोट किल्ल्याचं झालं तसंच काहीतरी प्रशासनाला या पुतळ्याच्या बाबतीत करायचं आहे की काय, अशा प्रकारची आम्हाला शंका येत आहे. दुसरं बघितलं तर आजच आमची प्रशासनाबरोबर चर्चा झाली. प्रशासनाने सांगितलं की तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित हायवेचे कर्मचारी हे बसून तुम्ही निर्णय करा. परंतु आज आम्ही या ठिकाणी ह्या पुतळ्याच्या जागेची पाहणी करायला आलो तर बघितलं तर कॉन्ट्रॅक्टरनी चबुतरा सुद्धा तयार करून दिलेला आहे. कुठल्याही प्रकारचं कोणत्याही ग्रामस्थाला किंबहुना जे शिवप्रेमी आहोत त्या शिवप्रेमींना सुद्धा या ठिकाणी विश्वासात घेतण्यात आलेलं नाही. मी तुम्हाला हा पुतळा किती गलिच्छ ठिकाणी हा तयार कर बांधण्यात येणार आहे ह्याचा मी सुद्धा आपल्याला दाखवतो. या ठिकाणी बघा, ही अशा प्रकारची दुर्व्यवस्था ही या ठिकाणी दिसून येते आहे आपल्याला.
या ठिकाणी हा हायवेचा जाणारा मेन डीपी आहे. उद्या या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाची दुर्घटना होऊ शकते. कुठल्याही स्वरूपामध्ये शिवप्रेमींना या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी शिवउत्सव सुद्धा साजरा करता येऊ नये अशाच प्रकारची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे हा जी काही जागा त्यांनी निवडलेली आहे ही काय आम्हा शिवप्रेमींना याची मान्यता नाही आहे. आणि त्या ठिकाणी मी आमचे दुसरे मित्र आहेत रमा नाईक, त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या आंदोलनाची पुढची काय दिशा त्यांच्या मनात आहे ती सांगावी.
प्रशासनाने जर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि सामाजिक कार्यकर्ते रुपेश बिडिये, अ, शिवप्रेमी रुपेशजी बिडिये यांनी जे अ, निवेदन दिलं आहे त्यानुसार जर अ, जसं साहेब म्हणाले त्यानुसार जर अ, आम्हाला पूर्णकृती छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आणि चांगलं सुटसुटीत जागेत, जेणेकरून भविष्यात अ, सरांनी जसं सांगितलं की भविष्यात ज्याप्रमाणे कोकणात पाऊस पडतो आणि या पावसामुळे भविष्यात ही माती खचून जर हे स्मारक जर डगमगलं आणि परत याला काही इश्यू झाले, हा खूप म्हणजे महाराष्ट्राची बदनामीचा परत हा दुसरा एक इश्यू ठरू शकतो. त्यामुळे प्रशासनाने पूर्णपणे शिवप्रेमींच्या अ, आदर ठेवून मागणी.